तेवढ्यासाठीच असतो, काही कामात येतो का दुसऱ्या? नाही, तेवढ्याच कामात, दुसऱ्या कामात येत नाही. बस ना, हे मी मुद्दाम सांगतोय बरं का नामदेव महाराज, हे मी मुद्दाम सांगतोय का? का कारण काही माणसं इतकी कुचर असतात, ते गोट्यावर सुद्धा बसू देत नाही, बसू देत. हे मी स्वतः पाहिलेलं आहे. गावात जर वराळाला लग्नाचं गोट्यावर पाणी टाकून देतील पण बसू देणार, इतकी काही माणसं कुचर असतात. कुचर कुचर म्हणजे काय माहिती का बाबू? कुचर म्हणजे त्याला आपल्या आर्यामध्ये काकर म्हणतात. कुचराचा दाना असं एक अभंग आहे तुकारामाचा. कुचर म्हणजे काकर. ते काकरचं काय माहितीये का? पाण्यात टाकला तरी भिजत नाही, शिजायला टाकला तरी शिजत नाही आणि खाल्ला तरी पचत नाही, त्याला काकर म्हणतात. विठाला विठाला. तर काही माणसं इतके कुचर असतात, ते गोट्यावर सुद्धा बसू अजिबात, अरे बस ना, तेवढ्यासाठी एक दुसऱ्या कामात येत नाही. बसला तो, त्याने फडक्यातली भाकर सोडली ना, आजी तांब्या भरून पाणी दिलं, पण भाकरीमध्ये तर काहीच नाही, चटणी सुद्धा नाही. आजीला वाईट वाटलं. घरामध्ये गेले, एक प्लेटभर दूध आणलं. त्याला म्हटलं, दादा तुझ्याकडे फक्त भाकर आहे, दूध घे, काला तरी खाऊन टाक. त्याला आनंद झाला. भाकरीचा काला करता करता आजीला म्हणतो, आजी घरात कोण कोण राहतं? आजी म्हणते एकटी राहते. त्याने म्हटलं, आजी तुझं म्हातारी, तुझ्याकडनं काही काम होत नसेल, खाणं पिणं कसं काय भागतं तुझं? ते आजी म्हणे माझ्याकडे एक म्हैस आहे, ते दूध देते, धंदा करते, त्या दूध त्या पैशावर माझे 12 महिने सहज जातात. भाकरीचा काला करता करता याला दुर्बुद्धी सुचली. याने आजीला म्हटलं, आजी जर म्हशीवर जीवन अवलंबून आहे, समजा उद्या म्हैस जर मेली तर काय करायचं? आजीने ताटली हिसकावून घेतली आणि उतरून दिला खाली. उतर पुढे ऐका ना, ताटली तर गेलीच, नुसती ताटली नाही गेली, कालासह गेली. पण हे बापू एक दिवस मला काय म्हटले, बापू म्हणे महाराज खरं सांगू का, तुम्हाला विनोद सांगता येत नाही म्हणे. त्यांना म्हटलं म्हणून त्या भानगडीत मी पडत बी नाही, तर माझं काम बी नाही, पण कधी कधी सांगावं लागतं. म्हटलं कसं काय? आजी त्याचा काला नाही घेतला म्हणे, उष्टा काला घेऊन आजी काय करणार आहे? म्हटलं मग त्याच्याकडे बारीक उपरणं होतं, त्या उपरणात तो काला टाकून दिला दुधासह. आता दुधासह काला उपरण्यात टाकला, असं धरून निघाला, पण ते दुधाचे काही थेंब असे खाली टपकायचे जमिनीवर. समोरून माणूस आला, त्याने विचारलं म्हणे दादा या उपरणातून काय टपकतंय खाली? तो हळूच बोलला, या उपरणातून माझे एक एक गुण टपकतायत म्हणे. बोलावं कशाला मर्यादा असते, म्हणून चांगलं बोला, दुसरं काय नाही. चांगलं बोललं की कल्याण होतं. दुसरा म्हणे महाराज मला लोकांना परोपकार करायचा, तो म्हणे ते नाही शक्य, थोडाफार अजिबात नाही. महाराज सांगतात तेवढा किती?
तुका म्हणे फार, तुका म्हणे फार, हो
तुका म्हणे फार, तुका म्हणे फार,
थोड्या तरी परोपकार, थोड्या तरी परोपकार, तुझ बाबा हे देवा, तुझ बाबा हे
अरे नाही जास्त, पण माणसाने जीवनामध्ये थोडा तरी परोपकार केला पाहिजे ना. नाही जास्त पण थोडा तरी. ऐका ना, फक्त वेळ कमी आपल्याला, एक धर्मनीती सांगतो एका मिनिटामध्ये. धर्मनीती.